लोकसभेसाठी खासदार सुजय विखे पाटील यांची पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर होताच नागरिकांनी केला जल्लोष. नगर दक्षिणमधून लोकसभेसाठी खासदार सुजय विखे पाटील यांची पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल भाजपाच्या माजी नगरसेविका आशाताई कराळे यांच्या नेतृत्वाखाली युवा नेते करण कराळे यांनी सावेडी गाव कराळे हेल्थ क्लब या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरून आनंद व्यक्त केला.
सुजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नगर का खासदार कैसा हो? सुजय दादा जैसा हो. सुजय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचा.
यावेळी माजी नगरसेविका आशाताई कराळे, शिवाजी कराळे, उदय कराळे, करण कराळे तसेच सावेडी गाव परिसरातील नागरिक आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुधवारी तेरा मार्च रोजी रात्री नऊ वाजता हा जल्लोष साजरा करण्यात आला.
आज आपण पाहतो की आपल्या अहमदनगर दक्षिणचे जे खासदार आहेत माननीय सुजयदादा विखे पाटील यांची पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी या आपल्या पक्षाने पुन्हा एकदा त्यांची उमेदवारी ही जाहीर केलेली आहे आणि आपले जे खासदार आहेत त्यांच्यावर विश्वास दाखवत पुन्हा एकदा नरेंद्र मोदींनी सुजयदादांना उमेदवारीचं तिकीट दिलेलं आहे. तर आपण आज पाहतो की गेल्या पाच वर्षामध्ये अहमदनगर शहराने म्हणा किंवा अहमदनगर पूर्ण दक्षिणेच म्हणा एक नवीन विकासाचं राजकारण आपल्याला अनुभवायला मिळालेलं आहे. आपण पाहतो की ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला खासदार साहेब सुजयदादा विखे पाटील निवडून आले होते तर आपण त्यांच्या ज्यावेळेसच्या त्या बाईट पाहिल्या तर प्रामुख्याने त्यांच्या अजेंडामध्ये आपण पाहतो की तीन मुद्दे होते. तर त्यामधला एक मुद्दा होता की आपला उड्डाणपुलाचा एक विषय होता, दुसरा होता रोजगार निर्मितीचा म्हणजेच एम I D सीचा आणि तिसरा एक पाण्याचा एक प्रश्न होता. तर आपण आज पाहतो की त्यांच्या कार्यकाळाला पाच वर्ष देखील पूर्ण झालेले नाहीत, पण आपण आज सगळे जे काही इथं उपस्थित आहेत ते किमान एकदा दोनदा तीन वेळा उड्डाणपुलावरून फिरून आलेले आहेत. त्याच्यानंतर आपण पाहतो की जी नवीन नव्याने पु नगरमध्ये नव्याने एक नवीन सहाशे एकरमध्ये एम I D C आज त्या सँक्शन झालेली आहे. आणि पाण्याचा जो प्रश्न आहे, आपण पाहतो की ज्यावेळेस आपले भारतीय जनता पार्टीचे महापौर बसलेले होते पालिकेमध्ये आणि खासदार साहेब होते, या दोघांच्या सानिध्यातून जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के अमृत योजनेचं जे काम आहे तर ते देखील पूर्ण झालेलं होतं. आणि हाच जो कामाचा धडाका आपण बघत आलेलो आहे. त्यानंतर आपण आज पाहतो की अहमदनगर शहराच्या मूलभूत विकासासाठी खासदार साहेबांनी चाळीस कोटी रुपयाचा निधी देखील शहरासाठी वर्ग केलेला आहे. तर हेच कारण आहे की खासदार साहेबांनी नेहमी विकासाचं राजकारण केलेलं आहे. त्यांनी कोणालाही आजादुजा भाव न करता पक्षाचे नगरसेवक असो किंवा पदाधिकारी असो किंवा कुठल्या प्रभागामध्ये प पक्षाचे नगरसेवक जरी देखील नसले तरी देखील त्यांनी त्या प्रभा प्रभागामध्ये निधी वर्ग केलेला आहे आणि तिथं मोठ्याने एक विकासाचा हा डोंगर त्यांनी अहमदनगर शहरामध्ये असो किंवा दक्षिणेमध्ये असो पूर्ण हा डोंगर एक विकासाचा निर्माण केलेला आहे. तर हेच कारण आहे की भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांच्यावर विश्वास दाखवला पुन्हा एकदा आणि त्यांची उमेदवारी जी आहे तर ती आज घोषित केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आज पाहिलं गेलं तर दोन दोन आपल्याला एक खुशखबर आहेत. एक पहिलं म्हणजे आपलं अहमदनगरचं जे जुनं नाव होतं तर त्याचं आज अहिल्यानगर म्हणून आपल्या महाराष्ट्राने प्रस्ताव पुढं मंजूर केलेला आहे. आणि दुसरी म्हणजे ही सगळ्यात आपली मोठी महत्त्वाची बातमी अहमदनगर शहरासाठी की आता अहमदनगर न म्हणता मी अहिल्यानगरच म्हणतो, अहिल्यानगरसाठी आपल्याला की ख खासदार साहेबांची पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर झालेली आहे. आणि खरं सांगायचं झालं तर ही उमेदवारी नाही, हा एक प्रकारचा विजय जाहीर झालेला आहे. आणि आपण शंभर टक्के ज्यावेळेस निकाल येतील तर सगळ्यांना आपल्याला विश्वास आहे की कमीत कमी तीन लाखाचा लीड हा आपल्या अहमदनगर दक्षिणमधून खासदार साहेबांना राहणार आहे. आणि आपण आज जसा जल्लोष साज साजरा करताना पाहिलं की जास्त करून शंभर एक आपल्याकडं तरुण पोरं एका पंधरा ते पंधरा ते वीस मिनिटाच्या कालावधीमध्ये तरुण मुलं सगळे आपल्या इथं जमा झालेले होते. म्हणजे हाच जो तरुण मुलांचा जो विश्वास आहे की आपलं हे भविष्य जे आहे एका चांगल्या सुरक्षित हातामध्ये आपण सुजयदादांच्या मार्फत देणार आहोत. तेच कारण आहे की त्यांच्यावर एवढी तरुण पिढी सगळी प्रेम करते. आणि इथून पुढं ज्यावेळेस इलेक्शन होईल, आमचा सगळ्यांचा विश्वास आहे की ज्यावेळेस परत पुन्हा एकदा खासदार साहेब निवडून येतील त्यानंतरसुद्धा असंच ते अहमदनगर शहरामध्ये विकास करतील आणि विजय त्यांचा नक्कीच.